आमच्या गावाकडं कनी नवरात्रीच्या अगोदर सगळं धुणं धुया लागते बघा. त्यामुळं आज कनी सकाळी पाणी आले बघा. त्यामुळं पाणी आल्यामुळं कनी धुणं धुया चालू आहे बघा. मी हाय, आई हाय, आमचा ब्रदर हाय आणि आमची भाची. मी आणि आई इकडे धुया चालू आहे आणि ब्रदर कनी तिकडे उन्हात घालायला चालू आहे बघा. आणि दरवर्षी कनी हे धुया लागते बघा, परंपरा आहे. म्हणजे नवरात्री सण असतो कनी, नवरात्री सणाच्या अगोदर कनी सगळी घरातली साफसफाई, अंथरुणं, भांडी, घराची साफसफाई सगळं करावं लागते. त्यामुळं आमची आता सुरुवात चालू आहे बघा, अंथरूण ते धुया चालू आहे. अंथरूण ते सगळं धुवून वगैरे उन्हात घालून झालं. त्यानंतरनं वरती आलो बघा. वरती कनी सगळं झाडून तेन घ्यायचं होतं, त्यामुळं कनी झाडा चालू केलं बघा. आता सुरुवात झाल्या. ब्रदर कामावरून आल्यामुळं कनी तो झोपला, त्याची नाईट होती. मग त्याला म्हटलं झोप आणि आता मी झाडून काढतो आई आणि मी आहे म्हटलं. मग झाडून काढा चालू केलो बघा. आणि हे वरचं ते सगळं झाडून घ्या चालू आहे. लय वेळ लागतोय. आता हे वरचं ते झाडून झाल्यानंतर मग खाली जाणार. खाली आलो बघा. पहिला म्हटलं का नाही पडदं तेन काढून घेऊया, कारण की पडदं पण धुवायला लागतात नाही चकचकीत. त्यामुळं का नाही पहिला पडदं तेन काढून घेतलो. आणि आमच्या आई का नाही इथं शेंगा तोडत बसल्या बघा. शेंगाचं येल आणलेलं सकाळी, मग ते शेंगा तोडत होती. मग त्यानंतर का नाही काठीला का नाही सावता होता बघा, तो सावता पहिला सोडला आणि तिथं खराटा बांधला. खराट्यानं कसं एकदम चकचकीत होतो हो साफसफाई, त्यामुळे ते काठीचं सगळं सोडून घेतलं सावता तेन आणि त्याला खराटा बांधला एकदम जाम असा. मग झाडाला चालू केलो बघा. गावाकडची घरं असतात, खापरीची घरं असतात आणि इकडं घरात नाही का नाही जाळ्या वगैरे लय साठलेल्या असतात बघा. आणि चकचकीत करायचं म्हटलं का नाही ते व्यवस्थित सगळं स्वच्छ व्हावं लागते. खापरीच्यामध्ये जाळ्या असतात, परत भिताड्याकडला जाळ्या असतात. आणि पाठीमागं पसारा बघा केवढा झाला आहे. पसारा त्यानं सगळा व्यवस्थित ठेवायचं होतं. सकाळी का नाही अकराला सुरुवात केली होती बघा. म्हणजे धुणं धुवायला तर सकाळी लवकर चालू होतं, अकराला सुरुवात केली होती. धुणं धुवून झालं, जेवला बिवला आणि मग झाडा चालू केलं. हे बघा झाडा चालू आहे. आणि झाडतानाच का नाही दोरी निघाली, मग दोरी परत बांधली आणि मग परत आणि झाडाला चालू केलो. आणि हे इथलं चकचकीत सगळं केलं बघा झाडून बिडून. बाहेरच्या खोलीतलं झाडून झालं. मग त्यानंतर आलो बघा पाठीमागच्या खोलीत. पाठीमागची खोली म्हणजे जेवणाची खोली आहे, किचन कट्टा म्हणतात तुमच्याकडं, आमच्याकडं जेवणाची खोली म्हणतात. मग जेवणातल्या खोलीत पण लय घाण होती, मग ती पण साफसफाई चालू केली. मग त्याला पण जवळपास का नाही एक तास लागलं बघा सगळं व्यवस्थित स्वच्छ करायचं म्हटलं की नाही. आणि त्यात मी एकटाच होतो स्वच्छ करायला, त्यामुळं का नाही लय वेळ लागला. मग इथलं टाम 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 का नाही सगळं स्वच्छ व्यवस्थित चकचकीत करून घेतलो बघा खोली बेली. मग तिथनं आलो बघा बकऱ्यांच्या गोठ्यात. आणि बकऱ्यांच्या गोठ्यातलं पण झाडून घ्यायचं होतं. मग बकऱ्यांच्या गोठ्यातल्या जाळ्या त्यानं काढून घेतल्या. तिथलं काय झालं थोडा पंधरा मिनिटात, ते काय बकऱ्यांच्या गोठ्यातलं फास्ट झालं, त्यामुळं का नाही तिथलं पहिला झाडून घेतलं सगळं व्यवस्थित. तिथनं आलो पहिल्या खोलीत हॉलमध्ये. वरनं घाण पडलेली का नाही ती सगळी लोटून तेन घेतलो, सगळं स्वच्छ केलं बघा. दिसते का तुम्हाला स्वच्छ करायला लोटा लागते हो, लाजून चालत नाही. आमच्या आईला आता का नाही कामं जास्त जमत नाहीत, त्यामुळं का नाही आम्हाला लुटून तेन काढावं लागतंय. मग त्यानंतर सोफा ठेवायचा होता बघा इकडं. मग सोफा धरायला कोण नव्हतं, मग एकटाच इकडं ठेवायचो बघा. सुट्टी नाही हो, ताकदीचा वापर का नाही योग्य ठिकाणी करायला लागतोय बघा, कुठं पण करून उपयोग नाही. एकटाच ठेवला सोफा इकडं एका साईडला वडून ठेवला.
त्यानंतर तुम्हाला आता इथनं पुढं फास्ट मोशन करून दाखवणार आहे बघा कशी कामं केल्यात मी ना. मग त्या सोफ्याच्या खालचं कनी लुटून काढायचं होतं, मग ते लुटून ते काढून घेतलो बघा. आणि इकडे निळा सोफा होता, मग ते निळा सोफा पण काढला आणि तिकडचं पण लुटून घेतलं बघा. हे पूर्ण आमचा कनी हॉल आहे. त्या हॉलमधलं कनी आता मी सगळ्यात शेवटला दाखवणार आहे तुम्हाला कसं स्वच्छ केलं, काय काय केलं. आता नुसतं तुम्ही बघा पसारा कसा हाय, काय काय हाय. त्यानंतर कनी सगळ्यात शेवटला तुम्हाला दाखवणार आहे कसं चकचकीत केलं ते. हॉलमधलं कनी वरचं खापऱ्या बघा आणि साईडची भिंत्या तेन बघा कसं चकचकीत केले. पहिला जाळमाट्या तेन होतं आणि आता कसं चकचकीत दिसाले बघा. वासं बिसं कसं दिसायला. ही टी व्ही आहे आमची इकडं. मग त्यानंतर ना आलो बघा जेवण खोलीत. जेवण खोलीतलं कनी वरचं ते डबं तेन काढायचं होतं, परत भांडी काढायची होती, कारण की तिथलं झाडून तेन घ्यायचं होतं कनी. त्यामुळं कनी ते डबं बिबं सगळं भरण्यात तेन होत्या बघा. इक इकडं साईडला भांडी आहेत बघा, त्या भांडी पण सगळी काढली. ते सगळं व्यवस्थित सगळं रिकामं रिकामं केलं आणि सगळ्या भांडी बिंडी कनी सगळी खाली ठेवलीत बघा. झाडून काढून कंटाळा आलता. आईनं मस्तपैकी चहा केलता बघा. चहा मस्तपैकी गरमागरम पिला आणि परत कनी कामाला सुरुवात केली. मग आलो बघा इथं वरती आणि इथं वरचं कनी झाडून काढायला चालू होतं बघा. ह्या छपऱ्या तुम्हाला माहिती आहे ना, छपरीच्या वर झाडून काढायला चालू होतं. मग हे इकडलं कनी झाडून काढायला चालू केलं बघा चकचकीत. जे कोणतं पण काम करता का नाही ते मनापासून करायचं बघा, सुट्टी नाही. एकदम असं चकचकीत व्हायला पाहिजे, विषय हार्ड हो.
नमस्कार मंडळी, आज काय ब्लॉग टाकू शकत नाही कारण की आज घरातलं झाडून काढायला चालू आहे. नवरात्रीच्या अगोदर का नाही पूर्ण झाडून काढ लागतंय
आणि इकडं डबं ते धुया चालू आहेत.
आणि सकाळी हातरून ते धुल्यात बघा. आणि उद्या कधी यूट्यूबला मोठा ब्लॉग येणार आहे आठ मिनिटाचा, त्यामुळे बघायला लागतोय. आणि ओमी ब्लॉगचा फॉलो करा नसलं तर फॉलो करायला लागतंय आणि यूट्यूबला जाऊन सबस्क्राईब करायला लागतंय बघा, सपोर्ट करायला लागतोय, सुट्टी नाही. कारण की आता इथं मी छपरीवर बसलोय बघा. इथं
झाडू तेन घेऊन का नाही इथं झाडून काढा चालू आहे. आई आमची इकडं डबं तेन पुसायला आल्या.
अजून आता वाजल्यात बघा साडेपाच, अजून एडिट बिडिट काय करायला नाही, त्यामुळे उद्या ब्लॉग येणार आहे. आज आजच्या पुरते हेच आहे आणि आज ब्लॉग टाकला नाही म्हणून सॉरी, आणि सपोर्ट करायला लागते ओमी ब्लॉग्सला, सपला विषय.
मग त्यानंतर का नाही डबं ठेवायचं होतं बघा छपरीवर. आई द्याल ती, मग मी वर ठेवालतो. मग सगळं एका कडं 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 का नाही सगळं डबा ठेवा लागतात बघा. जवळपास का नाही बारा ते तेरा डबा होतं. मग एकाकडून पाट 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 सगळं डबं तेन ठेवून घेतलो. जेवणाच्या खोलीतलं का नाही वरची घाण तेन पडलेली बघा, झाडून काढलेली. मग ती सगळी घाण का नाही एका जागी करून लोटून तेन घेतली. ही शिडी जरा इकडं साईडला ठेवली आणि परत हे सगळं लोटून तेन का नाही एका टपात तेन भरून घेतली बघा. आणि इकडं का नाही आमच्या आई का नाही भरण्यातेन पुसायला आल्या बघा. त्या भरण्यातेन वर ठेवायच्या होत्या. आईला जमत नाही तरी पण आमची आई कामं करू लागत्या. आईचा आमच्या नादच खुळा आहे. बाहेरच्या खोलीत का नाही खाट होता बघा, तो खाट साफसफाई केला, कारण की खाट आतमध्ये ठेवायचा होता आणि त्याच्या खाटाच्या खाली का नाही सगळं साहित्य त्यांना मावते व्यवस्थित. त्यामुळं का नाही खाट सगळा व्यवस्थित पहिला आतमध्ये ठेवला आणि खाटाच्या खाली जे बाकीचं वेस्टेज आहे का नाही ते सगळं ठेवलं. आणि मग खाटाच्या साईडला का नाही जी पोती तेन होती का नाही ती सगळी व्यवस्थित ठेवली बघा.
आता तुम्हाला दाखवणार आहे सगळ्यात शेवटला घर कसं झाले, काय काय झाले चकचकीत. सगळं आवरा चालू आहे बघा. आता साडेसहा वाजल्यात तरी पण आवरा चालू आहे. झाडून काढालतो बघा आणि कनी खाटाच्या खाली कनी दोडका गावला बघा. यात आता वाळी बी आहेत, कसा आहे दोडका. त्यानंतर कनी आमची आई कनी सारवून काढायला बघा. नवरात्रीच्या अगोदर, नवरात्री म्हणजे दसरा आहे, दसऱ्याच्या अगोदर असं सारवून तेन काढ लागते. मग त्यानंतर कनी निळा सोफा होता बघा, निळा सोफा उचलून कनी इकडे ठेवला. सगळा सेटअप करायला चालू होता, त्यामुळे कनी इकडं ठेवला व्यवस्थित. मग आता वाजल्यात बघा आठ आणि आता आम्ही स्टॉप केले झाडून काढायचं. अजून दोन खोल्या झाडून काढायच्या आहेत आणि आता कनी झाडून काढणार नाही. हे बघा कसं झाले घर, तुम्हाला वाटतं आता पन्नास टक्के तरी व्यवस्थित झाले. आता दुसऱ्या दिवशी काय काय केलं हे तुम्हाला मी दाखवणार आहे बघा. दुसऱ्या दिवशी ब्रदर आणि मी आलो बघा ह्या खोलीत. ह्या खोलीत कनी सगळा सेटअप ते करायला चालू होता, हे चकचकीत करायचं होतं. मग ते सगळं ते व्यवस्थित आम्ही दोघांनी ठेवलं. तिजोरी इकडं ती तिकडं सगळं व्यवस्थित ठेवलं. ते सगळं ठेवून झाल्यावर कनी कपडे तेन ठेवायची होती बघा, अडकायची होती. मग टी शर्ट एका साईडला, पॅन्टा एका साईडला आणि फुल शर्ट एका साईडला, असं सगळं खोलीत कनी ठेवून तेन घेतलो बघा व्यवस्थित टाम टाम टाम. मग त्यानंतर ना नाश्ता तेन करून घेतला आणि आता तुम्हाला मी दाखवणार आहे बघा घर कसं चकचकीत दिसायला आले. तुम्हाला दाखवतो बघा. आता इथनं कनी आमच्या पहिल्या दोन चौकट्या आहेत, त्यानंतर इकडं पडदा तेन लावले बघा सगळं धुवून चकचकीत. हे बघा माझे बाबा, आम्ही यासनी कनी अण्णा म्हणायचो, म्हणजे माझे वडील अण्णा म्हणायचो आम्ही. आणि इकडं टी व्ही तेन आहे, इकडं सोफा साईड ठेवला आहे. आणि आता घर कसं झाले चकचकीत कमेंट करून सांगा तुम्ही, कसं दिसतंय, व्यवस्थित स्वच्छ झाले काय, सगळा सेटअप कसा झाला आहे कमेंट करून सांगा लागतंय. त्यानंतर कनी आलो मसरांच्या घरात. या मसरांच्या घरातलं पण कनी सगळं झाडून तेन घेतलो बघा जरमांड्या. तर ब्लॉग कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाताना सबस्क्राईब करायला विसरू नका.